Live live. नमस्कार मित्रांनो, आता थोड्या वेळापूर्वी आपण एक live घेतला, पण काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे तो live आपला झाला नाही. तर आता आपण परत live घेणार आहोत. पण थोडा वेळ वेट करूयात. अजून live ला अजून काही जण जुटल्यानंतर आपण शेतकरी बांधवांचे जे विविध प्रश्न असतील ते पण त्याच्यावर काही जे प्रश्न उत्तरे असतील त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न करूयात. आता नुकतंच पाहिलं जर गेलं तर पीक विमा, त्याच्यानंतर दुष्काळ अनुदान, त्याच्यानंतर PM किसान सन्मान निधी, नमो महासन्मान योजना, त्याच्यानंतर कुसुम सोलर पंप आणि आत्ता नव्यानेच काल किंवा परवा जे अपडेट आलेलं आहे ते म्हणजे पीक कर्ज, ते फक्त 5 मिनिटात कशा प्रकारे मिळणार या विविध गोष्टींविषयी आपण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या live ला अजून काही जण जोडले जात आहेत, तर बघूयात. 1, 2, 3, 4, 5, 18, 20, 25, आतापर्यंत 20 ते 25 जण जोडलेले गेले आहेत. अजून आपण बघूयात, काही जणांची वाट बघूयात. ॲटलिस्ट 50 एक जण जोडले गेले तर आपण आपला live सुरू करूयात. बरेचदा आपले काही शासकीय योजनांविषयी माहिती विचारण्यासाठी फोन कॉल्स येत असतात, पण वेळेअभावी तुमचे कॉल्स माझ्याकडनं रिसीव्ह होत नाही, त्याबद्दल मी दिलगीर आहो, क्षमस्व. कारण एका वेळा अनेक जणांना त्यांच्या प्रश्नांचं समाधान करता येऊ शकत नाही. म्हणूनच आपण या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या प्रश्नांची उत्तरे आपण शोधण्याचा प्रयत्न करून घेऊयात. चंद्रकांत पाटील दादा धन्यवाद. सर्वात पहिला आजचा आपला live ला तुमचा प्रश्न आलेला आहे की कुसुम सोलर अर्ज ऑनलाईन पोझिशन पाहायची आहे.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. मी तुमच्या या प्रश्नाचं देखील उत्तर देणार आहे. तत्पूर्वी हा आपलं जोपर्यंत आता 54 जण जोडले गेलेले आहेत, 50चं टार्गेट होतं. ठीक आहे, चला आता आपण अजून 10-15 जणांचा वेट करूयात. ज्या 60-70 जण असले तर मग आपण आपला live सुरू करायला काही हरकत नाही. शब्बीर मंसुरी, धन्यवाद सर, धन्यवाद शब्बीर भाऊ. चंद्रकांत पाटील, तुमचा कुसुम सोलर अर्ज पोझिशन पाहायची आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मी याविषयी देखील तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. चंद्रकांत दादा, हा तुमचाच प्रश्न नाही, बरेच शेतकरी बांधवांना हा प्रश्न पडतो की आपल्या कुसुम सोलर अर्जाचा पोझिशन कशी पाहायची ती. आतापर्यंत जवळजवळ 60 ते 70 जण जोडले गेलेले आहेत. अजून आपण थोडं वेळ वाट बघूयात आणि त्याच्यानंतर आपला हा live सुरू करूयात. 83, फक्त आता 17 जण, म्हणजे ॲटलिस्ट 100चं टार्गेट कंप्लीट झालं तर आपण आपला live सुरू करूयात. ओके, 50, ठीक आहे. तर चला आपण सुरू करूयात आपला live. तर सर्वप्रथम आपण आता चंद्रकांत भाऊ यांचा पहिला प्रश्न आहे की कुसुम सोलर अर्जाचं पोझिशन कशी पाहायची. तर याविषयी थोडक्यात मी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की मागील वर्षी जून जुलैमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांनी अर्ज केलेले होते. काहींच्या उतार्यावर विहिरीची नोंद नव्हती. त्याच्यानंतर काहींचा अर्ज भरताना अतिशय घाई असल्यामुळे डिजिटल सातबारा किंवा तलाट्याचा सातबारा अपलोड न करता तुम्ही एक जो साधा, आपण असं म्हणूया की पोर्टलवर एक साधा जो उतारा असतो त्याची कॉपी अपलोड केलेली असते आणि ते अपलोड केल्यामुळे काही वेळेस तुमचा जो अर्ज आहे हा होल्डमध्ये जात असतो. तर बरेच शेतकरी बांधवांनी सामायिक क्षेत्र असल्यास त्याचा स्टॅम्प न जोडताच अर्ज सबमिशन केलेला असतो. असे एक ना अनेक कारणांमुळे तुमचा जो अर्ज आहे तो होल्डवरती गेलेला असतो किंवा त्याला उशिरा प्राधान्य दिलं जात असतं. तर बरेच शेतकरी बांधवांचे आजपर्यंत सौर पंप इन्स्टॉलेशन देखील झालेले आहेत आणि अजून काही जण प्रतीक्षेत देखील आहेत. तर आपण तुमचा जो प्रश्न आहे की पोझिशन कशी बघावी, तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या मोबाईलवरती गुगलला महाऊर्जा बेनिफिशरी या पर्यायाला क्लिक करायचं आहे आणि त्या पर्यायाला क्लिक केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा MKID, जो तुम्हाला अर्ज करतेवेळी MKID आणि पासवर्ड आलेला असतो, तो त्या ठिकाणी टाकून आणि सर्च करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेटस बघायला मिळतं. आणि अजून एक सोपा पर्याय म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये मेडा बेनिफिशरी या नावाचं एक सॉफ्टवेअर असतं, आपण असं म्हणू की ॲप, ते ॲप तुम्ही त्या मोबाईलमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते इन्स्टॉल केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि मोबाईल क्रमांक टाकल्याच्या नंतर पुढे गेट OTP ला क्लिक करायचं आहे आणि गेट OTP ला क्लिक केल्याच्या नंतर जर तुम्हाला तिथे तुमचा मोबाईलवरती OTP आला तर समजून घ्यायचं की तुमचा अर्ज प्राप्त झालेला आहे आणि your application not will be shortlisted असा जर तुम्हाला मेसेज येत असेल तर तुमचा अजून अर्ज पेंडिंगमध्येच आहे. पण मी आपल्या माध्यमातून असं सांगू शकतो की मित्रांनो, सौर पंपासाठी ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज केलेला आहे त्यांनी फक्त संयम ठेवा, एकही लाभार्थी चुकणार नाही, प्रत्येकाला कधी ना कधी सौर पंप मिळणारच आहे. झाला, आता आपल्या मेन विषयाकडे वळूयात. तर आपला मेन विषय जो आहे, तर मी काल किंवा परवा एक व्हिडिओ टाकलाय की जे पीक कर्ज आहे ते आता मिळवण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने मिळवता येऊ शकतंय.
तर ते कशा प्रकारे काल नाबार्ड आणि रिझर्व्ह बँक या दोघं बँकांमध्ये संयुक्त करार झालेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जे प्रादेशिक बँक असतील या प्रादेशिक बँकांना जो कर्ज पुरवठा आहे तो अधिक सुरळीत होणार आहे आणि जे पीक कर्ज मिळवताना शेतकरी बांधवांना विविध अडचणींना सामोरे जावं लागत होतं त्या अडचणी आता काहीशा कमी होणार आहेत. जसं की तुम्हाला पीक कर्ज मिळवण्यासाठी अगोदर साक्षीदार शोधणं, तिथून पुढे तुम्हाला बॉन्ड देणं, बॉन्ड दिल्यानंतर तलाठ्याकडे जाणं, तलाठ्याकडे गेल्यानंतर तुम्हाला तुमच्या उतार्यावर बोजा चढविणं, या सर्व गोष्टी केल्याच्या नंतरच तुम्हाला पीक कर्ज हे मिळत होतं. मात्र आता KCC म्हणजेच किसान क्रेडिट कार्ड, मित्रांनो तुम्ही हे नाव गेल्या 4 ते 5 वर्षापासून ऐकत आहात की KCC म्हणजे काय, किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय. तर KCC ही एक प्रकारचं ज्या प्रकारे आपलं क्रेडिट कार्ड असतं तसंच KCC हे मिळणार आहे आणि याच्या माध्यमातून जो तुम्हाला हेलपाटे किंवा फेरफटके मारावे लागायचे बँकांचे ते कमी होणार आहे आणि याच्या माध्यमातून तुम्हाला पीक कर्ज पुरवठा हा केला जाणार आहे. तर यासाठी सर्वप्रथम जे अगोदरचे लाभार्थी आहेत त्यांची त्या पूर्ण शेतकरी बांधवांना अगोदर KCC दिले जातील आणि मग नवीन. आणि याच्या अंतर्गत तुम्ही बघाल की ही जी प्रोसेस होती ही खूप किचकट होती, ती आता ही जी प्रोसेस होती ही खूप किचकट होती आणि ती कुठे ना कुठे, चंद्रकांत भाऊ तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो थोड्या वेळात, तोपर्यंत मी बाकी शेतकरी बांधवांसाठी हे सांगतोय. तर तुमची जी KCC card मिळणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्हाला हे लोन पुरविले जाणार आहे, त्यामुळे अगदी कमी वेळात तुम्हाला तुमचं पीक कर्ज हे काढता येणार आहे. झाला आता पुढचा प्रश्न म्हणजे तुमचा दुष्काळ अनुदान. मित्रांनो, दुष्काळ अनुदानपासून अजूनही अनेक शेतकरी बांधव हे वंचित आहेत. तर Okay okay okay. बघा, दुष्काळ अनुदानाच्या लिस्ट आपल्याला बघायला मिळत आहेत. बऱ्यापैकी जणांना दुष्काळ अनुदानाच्या लिस्ट देखील मिळालेल्या आहेत, मात्र अजूनही काही जण या लिस्ट मिळालेल्या नाहीत. आणि काही काही ठिकाणी तर काही गावे पात्र देखील झालेले नाहीत. तर यांना असं कारण देण्यात आलं की जो पावसाचा खंड होता, यावर्षी आणेवारी लावताना जो पावसाचा खंड होता तो गृहीत धरून आणि मगच अतिवृष्टी नुकसान भरपाई असो किंवा दुष्काळ अनुदान असो किंवा पीक विमा असो, हे पावसाचा खंड ही बाब मुख्यत्वाने ठेवून आणि मगच त्यांनी म्हणजे आपण असं म्हणूयात की निधी वितरित केली आहे किंवा लाभार्थी निश्चित केलेली आहे. तर बऱ्याच गावांना यापासून वंचित करण्यात आलेला आहे. असो, आपण आपल्या मूळ विषयाकडे वळूयात की अजूनही अनेक शेतकरी बांधव eKYC करण्यापासून वंचित आहेत. तर मागील काही दिवसापासून eKYCचं जे पोर्टल होतं ते स्लो चालत होतं, मात्र आता ते पोर्टल अतिशय व्यवस्थितपणे चालत आहे. तुम्ही तुमची eKYC करून घेणं आणि त्यानंतर तुम्हाला साधारण 15 ते 20 दिवसांनी तुमच्या खात्यावर जी लाभाचं अनुदान आहे किंवा जे तुम्हाला सबसिडी येणार आहे ती तुमच्या खात्यावर पडण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर आपला जो पुढचा विषय आहे तो म्हणजे PM किसान सन्मान निधी. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांनी PM किसान सन्मान निधी यासाठी पात्र झालेले आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारे PM सन्मान निधीचा जो अनुदान आहे ते देखील मिळत आहे किंवा आपण असं म्हणूया की सबसिडी आहे ती देखील मिळत आहे. मात्र अजूनही अनेक शेतकरी बांधव या सबसिडीपासून वंचित आहेत. माहिती अभावे म्हणावे किंवा वेळ अभावे अजूनही बरेच शेतकरी बांधव सदर योजनेपासून वंचित आहेत आणि काही ठिकाणी असंही की एकाच परिवारात अनेक जण या योजनेचा लाभ देखील घेत आहेत. तर ठीक आहे की आता नवीन PM किसान नोंदणीचं पोर्टल अपडेट झालेलं आहे. जर तुम्ही नवीन जमीन खरेदी केली असेल किंवा तुम्हाला अगोदरपासून PM किसानचा लाभ मिळत नसेल तर PM किसान या पोर्टलवर तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. आणि अनेक शेतकरी बांधवांना PM किसानचा जो निधी आहे तो मिळतच नाही, ते वंचित असतात. तर यांनी काय करावं? सर्वप्रथम PM किसानला मुख्य तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे तुमची लँड सीडिंग झालेली पाहिजे, म्हणजे तुमची जमिनीची. ही कोण करतं तर ही तलाट्याकडे होत असते. दुसरा विषय आला तुमचं आधार कार्ड, जे आधार आहे ते तुमचं लिंक पाहिजे आणि तिसरा आधार तुमचं बँकेला लिंक पाहिजे.
ओके ओके शबीर भाऊ, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या प्रश्नाचं उत्तर देईल, तोपर्यंत मला अगोदर हे कंटिन्यू करू द्यात. तर ह्या तिघं KYC झाल्यानंतरच तुम्हाला PM किसान सन्मान निधीचा जो निधी आहे तो मिळत असतो. अनेकदा शेतकरी बांधवांना आपलं स्टेटस देखील चेक करता येत नाही, तर त्यासाठी PM किसान असं सर्च करून अगदी काही मिनिटात तुमचं स्टेटस चेक करता येऊ शकत असतं. ठीक आहे, तर PM किसान सोबतच अजून नमो सन्मान निधी देखील वितरण सुरू झालेलं आहे आणि अजूनही अनेक शेतकरी बांधव या नमो सन्मान निधीपासून आपण असं म्हणू की वंचित आहेत. तर या शेतकरी बांधवांनी काय करायचं? तर सर्वप्रथम मी मागील एका व्हिडिओमध्ये तुमचा नमो सन्मानचा स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं या बाबतीत देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे. एक महा सन्मानची जी लिंक आहे ती मी वाटल्यास तर इथं सेंड करून देईल डिस्क्रिप्शनला, त्यावर जाऊन देखील तुम्ही तुमचं स्टेटस चेक करू शकतात. अशा अनेक एक ना अनेक योजना आहेत. आता आपण एक थोडक्यात सौर पंपाविषयी काही प्रश्न आहेत. हां, चंद्रकांत पाटील यांचं वायरमन हे सर्वे करून गेलेले आहेत, मात्र अजूनही तुमचा सौर पंप बसलेला नाही. चंद्रकांत भाऊ संयम ठेवा. अगोदर ही जी कार्यवाही होती, आपण असं म्हणूयात की मेडा म्हणजे महाऊर्जाकडे होते आणि महाऊर्जाचं मनुष्यबळ कमी पडत असल्यामुळे त्यासाठी दिरंगाई किंवा वेळ होत होता. मात्र आता सदर जी कुसुम सौरची योजना आहे ही महाऊर्जाकडे गेल्यामुळे, आपण असं म्हणूयात की महावितरणाकडे गेल्यामुळे यावरती आता यापुढे लवकरात लवकर निर्णय किंवा आपण असं याची कार्यवाही लवकरात लवकर होणार आहे. साधारण तुमचा माझ्या माहितीनुसार आपला एक जूनपर्यंत साधारण तुमचा सौर पंप बसू शकतो. शब्बीर मंसुरी सर, दुष्काळ अनुदान हेक्टरला किती आहे? कारण शासनाने 13,500 हेक्टर जाहीर केली होती, पण ती वाटप कमी दराने केली आहे. <laughs> शब्बीर दादा, हे आपला दुर्भाग्य म्हणावं अजूनही की शेतकरी बांधवांकडे फक्त आश्वासन आणि आश्वासन आणि वेळेपुरतंच लक्ष दिलं जात असतं. हा खूप मोठा विषय आहे, याविषयी आपण बोलणंच टाळूया. तर जे आपण असं म्हणत की भागते भूतची लंगोट म्हणून जे आपल्याला मिळतं ते घेऊन घ्यावं. ठीक आहे, चालेल मित्रांनो. आज हा होता आपला पहिलाच live. पहिला म्हणजे आपण असं म्हणूयात की live या माध्यमातून आपण अनेक प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा प्रयत्न केला किंवा मी माझ्या परीने जे शक्य होते तेवढे उत्तरे देण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, आपण अजून देखील यापुढे असेच live च्या माध्यमातून तुमचे जे प्रश्न असतील त्यांचे उत्तरं देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.